नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे बार्बेक्यू चिकन. लास्ट विकेंडला मी एक कॅम्प साईट व्हिजिट केली. तिकडे बार्बेक्यू सेटअप होता आणि चिकन लिमिटेड असल्यामुळे मी घरूनच काही चिकन मॅरिनेट करून घ्यायचं ठरवलं. तर त्यासाठी संपूर्ण मसाला मी घरीच बनवला आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि कृपया व्हिडिओ पूर्ण बघा. घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंपासूनच आपण चिकन बार्बेक्यू मसाला खूप छान बनवू शकतो. रेसिपी खूप छान झाली होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला तर मग बघूया मसाला बनवण्याची पद्धत. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, ते उभे कापून घेतले आणि कुरकुरीत होईपर्यंत कांदा तळून घेतला. इथं मी घेतला आहे तळलेला कांदा, तीन चमचे काळा मसाला, भाजलेली लवंग आणि मिऱ्याची पूड, अदरक लसूण पेस्ट, दोन चमचे लाल तिखट, चवीपुरतं मीठ, एक निंबू घेतलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा हळद, दहा ते पंधरा पानं कढीपत्त्याची आणि चिकन मसाला. दीड किलो चिकन घेऊन ते स्वच्छ धुवून घेतलं आणि मीडियम साईजचे पीस असल्यामुळे मी काही काप टाकले नाही. जर तुम्ही चिकनचे पीस मोठे घेतले असतील तर काप टाकून घ्या. चिकनवरती टाकूया हळद, लाल तिखट, आता टाकूया काळा मसाला, चिकन मसाला, लवंग मिरीची पूड, अदरक लसूण पेस्ट, तळलेला कांदा, कढीपत्ता, आता टाकू चवीपुरतं मीठ, आता टाकूया निंबू. इथे मी दही टाकत नाहीये, विनेगरसुद्धा तुम्ही लिंबाच्या ऐवजी टाकू शकता. दही मी नॉर्मली ग्रेव्ही बनवायची असेल तेव्हाच टाकते. आता टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण चिकनच्या पीसला मसाला लागला पाहिजे असं मिक्स करून घ्या. चिकन आपण तीन ते चार तास मॅरिनेट करून घेणार आहोत. त्याने चिकन बार्बेक्यूवर चांगलं भाजल्या जातं. साधारणतः संध्याकाळच्या सहा साडेसहाला आम्ही कॅम्प साईटला पोचलो. तिथलं वातावरण खूप निसर्गरम्य होतं. तलावाच्या कडेलाच आम्हाला स्टेसाठी कॅम्प भेटलेलं. आंबा नारळाची झाडं, मुलांना खेळायला खूप भरपूर जागा, तसेच तलावाच्या कडेला बसण्याची किंवा फिरण्याची खूप छान सोय केली होती. साधारणतः अर्ध्या तासाने तिथल्या स्टाफने बार्बेक्यू सेट पेटवून दिला होता. तीन ते चार तास वेळ गेल्याने चिकनही व्यवस्थित मॅरिनेट झालं होतं.
दुसरीकडे बार्बिक्यूमध्ये कोळसे चांगले लालबुंद झाले होते. त्यांनी दिलेल्या स्टिकला तीन ते चार चिकनचे पीस लावून मी ते बार्बिक्यूच्या जाळीवर ठेवले. चिकन आणि कोळशामध्ये खूप कमी अंतर असल्यामुळे चिकन खालच्या बाजूला करपू नये म्हणून स्टिक फिरवत राहावी लागायची. चिकन थोडं भाजल्यानंतर त्याला बटर लावून घ्यायचं. बटरने काय होतं, चिकन थोडंसं ज्युसी होऊन त्याला एक चांगला फ्लेवर तर येतोच आणि आतून चिकन चांगलं शिजल्या जातं. साधारण दहा मिनिटांनी चिकनचा एखादा पीस चेक करून व्यवस्थित वाटल्यास चिमटा किंवा फोकच्या साहाय्याने चिकन काढून घ्यायचं. स्टिक व चिकन गरम असल्याने चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता चिकन किती ज्युसी आहे आणि आतून पण व्यवस्थित शिजलं आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.